गाडीला ठोकलं वाटतं, भांडणं चालू आहे मागं.
वो भी तेरे हाथ से लिए, तेरे हाथ से लिए। वो तूने नहीं जोड़े, मेरी गलती थोड़ी है, मेरी गलती है वो तेरे हाथ में।
हाच होता तो जो सांगत होता की ऍक्सिडेंट झालाय मित्रांचा, चाललाय, पण त्याला ते बसवाले क्रॉस नाही करू देत, ओव्हरटेक नाही करू देणार त्याला. जय शिवराय मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही आता केदारनाथ, तुंगनाथ आणि बद्रीनाथ हा सर्व देवांचे दर्शन घेऊन माघारी परत परतीचा प्रवास करत आहोत. आता सध्या आम्ही हेलंगमध्ये आहे आणि आम्हाला इथून 250 किलोमीटर अजून ऋषिकेश आहे.
ऋषिकेश.
आम्ही ऋषिकेशला जाणार आहे. ऋषिकेश नंतर आम्ही हरिद्वारला जाणार आहे संध्याकाळी.
तर मित्रांनो, आमची उद्या ट्रेन आहे 7:45 वाजता हरिद्वारवरून. तर मी तुम्हाला हाच प्रवास दाखवतो. माघारी जातोय आम्ही तर पुण्याला. Thank you सागर. इकडे बरंच लँडस्लाईड झाली होती वाटतं, तर रस्ते इकडचे डेंजरच आहे तसे. आता आम्ही पोचलो पिपलकोटीला. पिपलकोटीमध्ये बरेचसे स्टे ऑप्शन आहेत. रात्री पण तुम्ही आले तर ते तुम्हाला स्टे भेटून जाईल. मित्रांनो, हे श्रीनगर वेगळं आहे बरं, हे श्रीनगर उत्तराखंडमधले. आणि बरेच जण बाईक घेऊन आहे ना केदारनाथ, बद्रीनाथ रात्री पण दिसले आम्हाला. रात्री 12-1 वाजता पण टू व्हीलरवर चालले होते एवढ्या थंडीत. बस आली तर इकडे बाजूलाच थांबावं लागते मग, नाही तर कधी कधी मागं पण जावं लागते. हे बघा, इथे थांबून ठेवलं यांना आता. नगर परिषद चमोली गोपेश्वर. कर्णप्रयाग आहे, कर्णप्रयाग. तर मित्रांनो, आमचा बद्रीनाथवरून रूट जो होता तो आजचा वेगळा आहे. येताना आम्ही केदारनाथसाठी वेगळा रूट घेतला होता आणि आजचा रूट असा आहे की Badrinath, बद्रीनाथवरून जोशीमठ, जोशीमठवरून पिपलकोटी, नंदप्रयाग, कर्णप्रयाग आणि मग रुद्रप्रयाग, नंतर मग ऋषिकेश आणि हरिद्वार असा आमचा आजचा प्रवास आहे. आणि मग बद्रीनाथवरून आता हा सरळ रोड आहे डायरेक्ट ऋषिकेश हरिद्वारला. 8 घंट्याचा रस्ता आहे.
ह्या बस चालतात हरिद्वार आणि बद्रीनाथसाठी, हरिद्वारवरून आणि ऋषिकेशवरून. यांचं 600 रुपये तिकीट राहते केदारनाथसाठी, 600 रुपये होतं आणि 800 रुपये होतं बद्रीनाथसाठी. बद्रीनाथमध्ये ना स्टेचे ऑप्शन खूप एक्सपेन्सिव्ह आहे. तिथं काल फुल सगळं फुल झालं होतं ते बद्रीनाथ. तर तिथे येताना असं म्हणजे तुम्ही एकटे असेल तर बुकिंग नक्की करा. तुमच्याकडे प्रायव्हेट कार असेल तर मग तुम्ही कुठे जाऊ शकता हॉटेल स्टेसाठी. पण तुम्ही गव्हर्नमेंट बसनं आले तर तुम्हाला स्टेसाठी आधीच बुकिंग करून ठेवलं तर बरं राहते, कारण की बद्रीनाथवरून रात्री यायला काहीच नाही आहे संध्याकाळी. तर रोड तर चांगला वाटला, कुठे कुठे आहेत पॅच, जिथं लँडस्लायडिंग आहे तिथं रस्ता खराब आहे. नितीन गडकरीच्या काळात पूर्ण भारतात रस्ते चांगले झालेत.
2 घंटा पहले।
भूक लागली का तुम्हाला?
हा ना, खूप भूक लागलेला आहे.
अब तक तो हम खाना भी खाना था, नाश्ता भी करना था।
तुम रुका रहे कहाँ हो?
तर समोर रुद्रप्रयाग येईल तेव्हा मग आम्ही जेवण करू. रुद्रप्रयाग असं ठिकाण आहे की तिथून दोन रस्ते फुटतात, एक जातो बद्रीनाथ, एक जातो केदारनाथ. तर तिथून मग ट्रॅफिक जास्त चालू होईल रुद्रप्रयागवरून. यहाँ तक आने वाली ट्रेन.
यहाँ पर स्टेशन बन रहा है,
अच्छा, तर मित्रांनो बघा, ते सांगत आहे की इथपर्यंत आता रुद्रप्रयागपर्यंत ट्रेन येईल ऋषिकेशवरून.
टनल टनल सब कंप्लीट हो चुके हैं।
हरिद्वारपर्यंत भरपूर ट्रेन आहेत, ऋषिकेशपर्यंत कमी ट्रेन असतात. पुण्यावरून डायरेक्ट ट्रेन सुद्धा आहे ऋषिकेशला, मंगळवारी असते ती, पुणे टू ऋषिकेश. वो ब्रिज बनने वाला है क्या?
हाँ
तो वो कनेक्ट कर देगा केदारनाथ ये बद्रीनाथ के रोड को.
हाँ, बद्रीनाथ वाला, केदारनाथ बद्रीनाथ वाला रोड चलते रहे।
ही बघा, ही टनल आहे ती मित्रांनो.
अभी दुनिया भर की गाड़ी आ रही है.
गाडीला ठोकलं वाटतं, भांडणं चालू आहे मागं.
पीनट वो भी तेरे हाथ से लिए, तेरे हाथ से लिए। वो तूने नहीं जोड़े, मेरी गलती थोड़ी है, मेरी गलती है वो। तेरे हाथ में पैकेट था यार।
ऍक्सिडेंट हो गया बोल रहे? जाओ जाओ भाई,
क्या पता
जाओ जाओ,
सच बोल रहा है की झूठ बोल रहा है?
अब क्या भगवान ने मांगे।
चंडीगढ़ का है.
हाँ,
हाच होता तो जो सांगत होता की ऍक्सिडेंट झालाय मित्रांचा, चाललाय,
और हम चले जाएंगे, हम क्रॉस कर देंगे उसको।
पण त्याला ते बसवाले क्रॉस नाही करू देत, ओव्हरटेक नाही करू देणार त्याला. मारुति का शोरूम भाई हर जगह है, इसलिए यहाँ पे ज्यादा मारुति गाड़ी चलती है.
पल्ली पल्ली तरफ कोर्ट विकास भवन, उसको सकेगा नहीं ना, वो सकेगा नहीं।
तो ट्राय करतोय जाण्याचा, पण निघत नाहीये त्याची गाडी. अरे क्या बस वाला क्या फास्ट लेके जा रहा है?
और आगे तो
अभी गया, अभी गया, जा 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 भाई.
ओ
पोलीस आ गया, पोलीस. ऋषिकेश अजून 221 किलोमीटर बाकी आहे आणि आम्हाला जायचं हरिद्वार 148 किलोमीटर, अजून जवळपास 4 घंटे लागतील. अरे क्या चला रे भाई, देखो ये किधर है, ये किधर है, ये किधर से आ रहा है अल्टो वाला.
ये सीधा केदारनाथ है.
ये केदारनाथ परसों नहीं गए,
केदारनाथ हा रस्ता होता केदारनाथला.
केदारनाथ, हाँ.
परसों नहीं गए रास्ता केदारनाथ को.
हा केदारनाथ. मी इथं थांबलोय जेवण करण्यासाठी, त्रिशूल इन जवळच आहे, रुद्रप्रयागच्या खाली उतरलो. तर इकडं उत्तराखंडमधलं जेवण आणि नाश्ता मला काही आवडला नाही, म्हणजे कोणाला नाही आवडला. ते आपल्यासारखं टेस्ट वगैरे इकडे काही भेटत नाही, पण चांगलं नाही बनवत. आपल्या इकडं जसं असते महाराष्ट्रामध्ये तसं तिथं पोट भरते आपलं, म्हणजे भूक होऊन जाते. इथं तसं नाही, इथं फक्त थोडं पोट भरण्यासाठी आपण खातो, पण अशी भूक नाही होत. त्यामुळं त्याच्या बाबतीत आहे ना आपला महाराष्ट्र बढिया आहे जेवणाच्या बाबतीत. तर मित्रांनो, तुम्हाला समजा पुढं काही जायचं असेल ट्रिपला तर ही यांची गाडी आहे इर्टिगा. थोडं ड्रायव्हिंग करतात रफ, पण चांगलं चालतात गाडी. तर यांचा नंबर मी तुम्हाला देऊन देईल, म्हणजे तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता विदाऊट एजंट, है ना.
हाँ
हां, त्यांना थोडं मराठी पण समजते आता <laughs> आमच्यासोबत राहून राहून. मराठी समजते का थोडी थोडी?
मराठी हाँ समझता हूँ, बोलता भी.
थोडा समज बोलता बी. मित्रांनो, जेवण चांगलं होतं या हॉटेलमध्ये त्रिशूल इन. तुम्ही पाहिलं ना तर इथं जेवण नक्की आपल्या पुण्यासारखं जेवण मिळते इथं. चलो आता आम्ही निघतो. चला.
अभी है ना.
पेट्रोल आहे 94 रुपये लिटर आणि 89 रुपये डिझेल. तर पेट्रोल 10 रुपये स्वस्त आहे महाराष्ट्रापेक्षा इथे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही रुद्रप्रयागमध्ये थांबलो. दुपारचं छान जेवण भेटलं त्रिशूल इनमध्ये. आम्ही सर्वांनी 5 जणांनी मिळून जेवण केलं. फक्त 900 रुपये बिल आलं त्याचं.
हा, जेवण टेस्ट भारी होती.
जेवणची टेस्ट खूप छान होती, सेम महाराष्ट्रीयन.
डिझेल पण आणि पेट्रोल पण खूप स्वस्त आहे महाराष्ट्रापेक्षा.
पेट्रोल डिझेल स्वस्त आहे इकडं.
त्यामुळे उत्तराखंड बऱ्यापैकी महाराष्ट्रापेक्षा खूप स्वस्त आहे.
आपण इथं आम्ही एवढं फिरलो, 5 दिवस प्रवास केला, पण एक रुपयाचाही रोड टोल टॅक्स काहीच नाही आहे इथं.
टोल टॅक्स.
टोल नाका.
टोल नाकाच नाही आहे. रोडवर फिरण्याचा एक रुपयाचाही खर्च नाही आहे. आणि पुण्यापेक्षा इथं पेट्रोल 10 रुपयांनी कमी आणि डिझेल पण 10 रुपयांनी कमी आहे.
तर धारी देवीचं आम्ही दर्शन येतानाच घेतलं होतं, तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही माझ्या प्रिव्हियस ब्लॉगमध्ये. तर आम्ही खाली जाऊन दर्शन घेतलं होतं. भेटलं का स्प्राईट? क्या बात आहे.
स्प्राईट.
बंजी जम्पिंग आहे, बंजी जम्पिंग इथून करतात. हे इथं 3 आहे, 3. हे इकडे एक आहे. तर याची स्टार्टिंग आम्ही विचारली होती, 3000 पासून स्टार्टिंग आहे. लय जाम लागला आता राव, एक घंटाला ट्रॅफिक मध्येच आहे आम्ही.
ऐसे तो जाम लगाते हैं ये।
ॲम्ब्युलन्स आहे. Yognagari Rishikesh lemon tree,
यहाँ सारे होटल ही होटल।
ये तो 5 स्टार है ना लेमन ट्री, 5 स्टार है लेमन ट्री. तर मित्रांनो आम्ही ऋषिकेशला उतरलो. आमचा जो पॅकेज होता ऋषिकेश टू ऋषिकेश तो कंप्लीट झाला आणि ऋषिकेशच्या बस स्टँडवर उतरलो. आता ॲटो करून आम्ही चाललोय हरिद्वारला, कारण की आमची उद्या हरिद्वारहून ट्रेन आहे. तर हरिद्वारला आम्ही हरकी पेढी इथं थांबणार आहे हॉटेलमध्ये आजची रात्र आणि मग उद्या सकाळी निघू. तर आम्ही आता पोचलो हरिद्वारला. ॲटो करून आलो होतो Rishikesh to Haridwar. Per head 100 रुपये घेतले आणि 5 जणांचे 500 रुपये. आता हरकी पेढी तिथं आम्ही एखादा आश्रम वगैरे बघतो आणि आज स्टे करणार इथं. रात्री जिथं आमचा स्टे होता हेलममध्ये, तिथून आम्ही जवळपास 8:30-9 वाजता निघलो आणि पोचलो ऋषिकेशला 8 वाजता. जवळपास 10-11 घंटे लागले. <clears throat> ट्रॅफिकमुळे बराच टाइम लागला. हे बघा पाणी किती आहे गंगेला. यात्री निवास आहे, इथे विचारतो आम्ही. हे पण आश्रमच आहे, अप्पर रोड हरिद्वार. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे हा.
तर ही रूम भेटली आम्हाला. अशी सिंगल रूम आहे, अटॅच बाथरूम आहे. इथं दोघं जण झोपू शकतात आणि 2 बेड आम्ही खाली टाकणार. तर याचं 1700 रुपये भाडं आहे, AC. हां, कोमोड पण आहे. मी खालीच झोपतो सागर, आपण दोघं खालीच झोपू.
हो.
हे असे 2 गद्दे आणून दिले त्यांनी.
नाही, खाली तिघं झोपायला लागणार.
दोघं तिघं आरामात झोपतील.
अरे यार, ये इधर लगाओ.
आता आम्ही निघालो गंगा स्नान करायला. आज आंघोळ करून घेतो, परत कधी येणं होईल कधी नाही माहीत नाही. गंगेचं पाणी घेण्यासाठी बॉटल पण आहे 30 रुपयाला, 40 रुपयाला. तरी 2 लिटर घेऊन जायचं आपल्या गावाला घरी. पाणी खूप थंड आहे, पण थंड आहे का? अरे पाणी खूप थंड आहे बाबा. मारो डुबकी.
हर हर गंगे.
हर हर गंगे, हर हर महादेव. मारा दोनदा. थंड आहे पाणी.
पाणी खूप थंड आहे.
लेडीजसाठी चेंजिंग रूम पण आहे. आता गर्दी कमी झाली, मगाशी खूप गर्दी होती. आता 10:30 वाजले. तर पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे, ही चेन पकडूनच जात इथपर्यंत.
मिक्स व्हेज आहे, हे कढी आहे, हे दाल मखनी.
मिक्स व्हेज आहे, कढी, दाल मखनी. सागरची अॅनिव्हर्सरी आज, वेडिंग अॅनिव्हर्सरी. मित्रांनो, आमचं जेवण झालं जस्ट आणि आजची पार्टी होती सागर शेटकडून, कारण की त्याची आज वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे. तर आमचं जे केदारनाथ आणि बद्रीनाथ तुंगनाथ धाम होतं ते पूर्ण झालं, खूप छान वाटलं. सगळे सुखरूप आम्ही हरिद्वारला पोचलो आहे. आता उद्यापासून ट्रेन जर्नी सुरू करणार आहे. तर विजू भाऊ, तुम्हाला कसं वाटलं या धाम यात्रेबद्दल?
खूप छान मजा आली, खूप एन्जॉयमेंट झालं. आपण 3 दिवसात 62 किलोमीटर चाललो, पण काहीच असं थकवा जाणवला नाही. सगळेजण सोबत होतो, एकमेकांना साथ देत चाललो, बोलत चालत, खूप छान मजा आली.
सागर, तुला कसं?
मित्रांनो, प्रवास करताना आम्हाला खूप अडचणी आल्या. कधी ऊन आलं, कधी पाऊस आला, कधी बर्फ पडत होता. तरी पण आम्ही एकमेकांना सहाय्य करून एकमेकांबरोबर राहून व्यवस्थित प्रवास सुखरूप आणि कुणाला कुठलाही त्रास झाला नाही आणि आम्ही सगळे सुखरूप पोचलेलो आहोत. आम्हाला देवानं बी असं दर्शन दिलं आहे की तिन्ही ऋतू आम्हाला एकाच दिवशी दाखवलेले आहेत. एकदा ऊन बी दाखवलं आहे सकाळी, दुपारी पाऊस पण सांगितला दाखवला आहे आणि संध्याकाळी बर्फ पण दाखवलेला आहे. प्रवास आमचा देवदर्शनाचा खूप छान झालेला आहे. त्याबद्दल मी माझा मित्र किरण याचे खूप आभार मानतो, कारण की ह्या ट्रिपचं सगळं आयोजन त्यानं केलं होतं आणि त्याच्यामुळं मला हे सगळं दर्शन भेटलेलं आहे. तरी मी किरणचे खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
टीमवर्क था.
नवीन मित्र अभि हे बोलतील.
<laughs> हा एकदम ट्रिपमध्ये हा खूप कमी बोललेला आहे, एकदम सगळ्यात जास्त.
हर हर महादेव. तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ तर संपवतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि कमेंट नक्की करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, किरणच्या यूट्यूब चॅनलला शेअर करा.
तर चला मग, हर हर महादेव, हर हर
हर हर महादेव,
हर हर महादेव,
गंगे, हर हर
हर गंगे.
हर हर गंगे, जय शिवराय.
जय शिवराय. Bye bye.